काय करते ग रांड?
काय करते या?
हा,
अगं या मेल्या मोठ्यानं वाजवलं ग, आणि मला तर लय नाचायचा नाद, पहिल्यापासून नाचायचा लय नाद आहे का?
तुला लय नाचायचा नाद, तुला लय नाद बाई. अगं तू काय बारकी नादाड आहे का?
अगं पण बोलण्याचं कारण काय केलंय बाया?
तुला एवढा उशीर का?
एवढा का उशीर?
हा,
अगं माझ्या म्हाताऱ्याला मी पाजत होती ग.
काय ग,
अगं बाया, माझा म्हातारा आजारी आहे, त्याला दूध आणि गोळ्या अशा पाजत होती ग.
आजारी आहे? गोळ्या औषध पाजत होती, अशी कधी बोंबलायची?
हा,
मावशी, अगं नाक्यावरती मुली नटून थटून उभा आहेत, जायचंय आपल्याला.
बाजारला नटून ठरून तयार उभा आहे का?
हा तयार आहे.
होय का?
हा चल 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 नाक्यावर.
माल घेतलं का?
अगं माल बिल घेऊन उभे आहे, चल नाक्यावर.
माल घेतलं का? माल काठ पुसलं नाही का?
माल घेतलाय. ए अगं कशाचं तिथं विचारायचंय, चल.
अगं माताच्या काटाचं स्वच्छ असलं म्हणजे स्वच्छ माल असतो.
हा स्वच्छ असतो, चल नाक्यावर, चल चल.
चल चल,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सब समजते, सब समजते.
काय
पितळी पितळी करान पेते सगळ्या रस्त्याने गणगणच पळते.
रांड काय बी कशी बोलती ग?
का ग
अगं या सर्व मुलींना विचार विचार विचार.
विचारते की. हा नंबर 1, बाजारची तयारी झाली का आपली? मग बाजारसाठी आज माल कुठला घेता या? चक्का आहे का पका? नाही तर यातला उठून एखादा नंद धक्का
तू बरोबर असल्यावर कशाला कोण धक्का मारेल ग?
धक्का द्याय कसं नेमकं घ्या की एकामेका खुणावते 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 तेव्हा का? आणि साडी कुठली दिसती या?
पत्र धिंगाणा.
पत्र्याची गला, पत्र्यात न कुसकुस करते ग. आणि गळ्यामध्ये दागिना.
चेन घातली निघाली बाजार.
हा नंबर 2, आपली तयारी झाली का? बाजारला येणार ना? मग माल कुठला घेताय आज? लशी. म्हणजे उन्हाळ्याचे दिवस आहेत नाही का? आणि नेसताय काय? मॅक्सी. आणि गळ्यामध्ये दागिना मॅक्सी काय घाला, पण ड्रायव्हर बी त्या मापाचाच घ्या. नंबर 3, अगं बाया बाया बाया,
हिले मोठा रट्टा दिसते बाई.
अगं लय मोठा झटका आहे गं.
हा
नुसता रपान रपान मध्येच आहे.
हा, रपळंग रपळंग.
लय नटून सजून तयार आहे ग.
अगं ती सकाळपासून आज सजली या.
होय, म्हणजे आज तुम्ही बाजारला येणार आहे काय?
हा हा, येणार आहे, येणार आहे.
हा, मग माल कुठला घेता आज तुम्ही?
ए मावशी, निश्चयबाई, लई लाज वाटते ग.
हा हा, ए शेण काय आहे?
अगं लाज वाटते ग.
अगं बाजारला जायचं म्हणजे माल घेतलं
अगं असंच असतं मावशी, पहिल्या पहिल्यांदा असतं.
हो. आणि परत नाही मासतंय ग.
अगं माल घ्यायला ग.
हा, मग तेच की ग. बरं, आज माल कुठला घेताय?
हा. ए मावशी, आई तीच माल घेणार ग.
हा, कुठला घेताय ग?
माल घेते आज.
आणि काच काच काय भानगड आहे ग?
हा, अगं आईण्याची का?
का आयण्याची काच होय?
हा,
हा, ती कस कस करा दाबून मला एकदाची.
मी चालायचंय का?
हा,
अशी आईण्याची काच घ्यायची,
अशा आयण्याची काच घ्यायची.
हे कुंकाचा करंट असा टेबलावर ठेवायचा
अगं बाया, कुंकाचा करंट बी घ्यायचा आहे का?
आणि मग आणि हे बोट ए, ये देवाचं ते नाही चालत, देवाचं चालतं.
आता आपल्या कुंकाचा करंट हे बोट, हे बोट का ग? ही चालत नाही काय? ही चालतं काय?
हा,
बरं, हे बोट. हा,
असं असं घ्यायचं, असं असं लावायचं, असं असं घ्यायचं, असं असं लावायचं, असं असं घ्यायचं.
म्हणजे ही आयण्याची काच अशी घ्यायची नाही का?
हा, आयण्याची कास अशी घ्यायची.
आणि बोट घ्यायचा असा, हे हेच हेच म्हणते ग.
अगं हे बोट घ्यायची. हा, तेच तेच.
आणि कुंकाचा करंट असा ठेवायचा. हा, आणि असं असं घ्यायचं, असं असं लावायचं, किती इथं पुसायचं, असं असं करायचं, किती इथं घ्यायचं, किती इथं लावायचं, असं असं करायचं, किती इथं पुसायचं, असं असं घ्यायचं, किती इथं घ्यायचं, असं असं.
काय केलं ग तुम्ही?
आता तो केलं तसंच केलं की कमी आम्ही.
अगं मी माझ्या पदराला पुसलं.
आणि मी काय माझ्या डोंगराला बसलोय काय ग?
ए, काय ग?
काय आता ते माझा पदर इथंच असतो की ग.
काय अगं मावशी,
हा, म्हाताऱ्या माणसाचं असतं कुठेतरी ग.
चला चला चला.
मग तू तयार झाली आणि नेसती काय?
ए मावशी, नेसते बघा, मला घेऊन चला.
हा, काय नेसती? कुठं उसत?
कशाला ग?
आता म्हणते की मला घेऊन चला.
अगं माझ्या साडीचं नाव आहे.
काय तुमच्या साड्या निघाली ते बायानो? माझ्या साडीचं नाव आहे आणि गळ्यामध्ये दागिना.
हे मावशी, नवऱ्याच्या नावाचं घातलं, निघाली बाजारला, झाली काय?
हा हा, नंबर 4.
काय ग, मला विचारलं का?
तुझी तयारी झाली का ग? का काय बसलेल्या माणसाला विचारते काय ग?
अगं मला वाटलं मलाच विचारलं, मलाच विचारलं.
अगं तुलाच विचारलं या. हा, तू बाजारला येणार?
काय विचारलं का मावशी?
हा हा, मग माल कुठला किती आज?
येणार ना ग? हा, येणार की. मावशी, मी घेतलंय आज ताक बघ उन्हाळ्याचा.
हा, उन्हाळ्याचा दिवस आहे काय?
उन्हाळ्याचा दिवस आहे इथं ग.
आणि नेसताय काय?
अगं मावशी, मी घेतलं ताक, माझं मन आहे पाक, आणि तू का नाही, तू का नाही, ते चष्म्यावाले आहेत का नाही?
हा, ताक पाक. मी काय करू आता? हा, ही मध्ये बसली
ही मध्ये बसले चष्मावाले, त्यांच्या खाली जाऊन वाक.
चष्मावाला. त्यांच्या खाली जाऊन जर वाकली ना, नाही का मला डबल डॅम्पिंग आणायचा.
हा. ए, कशाला ग?
अगं पण ती माझं जुनं सणांग आहे, जुनं सणांग.
तुझं जुनं सलांग दिसतंय ग बाई, बघ कसं लाडात आलं ग.
हा, ती माझा अमिताभ बच्चन आणि मी त्यांची माधुरी दीक्षित आहे ग.
मी त्यांची मात्र तितकी आहे ग.
तयार झाली का?
अगं मावशी, माल देण्यासाठी वाक म्हणलं.
हा हा, मग माल घे देण्यासाठीच की ग.
हा, आणि नेसायला नेसायला विचारलं का?
हा, नेसायला काय
अगं नेसायला नेसती बाई, आज मी साधीच साडी बघ.
त्याची म्हण आहे बाया, साधं सुद्धा नेवाव हा सगळ्या गावासंग जावाव.
काय ग? हा, ए, कशाला ग?
बोलाय बसाय ग.
बोलाय बसायचं नाव कधी घ्यायची?
आणि गळ्यामध्ये दागिना काय?
घातलंय ना मावशी, मी घालते आज एक दाणी.
हा, एक दाणी.
हा
अगं बाया, एक दाणी घाल, पण ती तीन दाणी घाल नको.
हा मावशी, ती दाणी दागिना मी कधी बघितला नाही, घातला बी नाही बघ.
हा, आणि ऐकला बी नाही का?
अगं कधी सुद्धा नाही.
पण जाऊ दे, मी सांगते बाया तुला, इकडे एक मणी आणि इकडे एक मणी, आणि ती मध्ये तुला डाग.
बाई सांग बाई. सोन्याचा सोन्याचा. अगं त्याला कोल्हापुरी डोरला असं म्हणतात.
कोल्हापुरी म्हणते ती.
हा, कोल्हापुरी डोरलं.
आता मला काय करते म्हाताऱ्या माणसाला ग?
मावशी, झाली तयारी, निघाली बाजारला.
हा,
त्या छटाकीला विचार.
अगं छटाके,
अगं तूने सबको पूछा लेकिन मेरे को नहीं पूछा.
सबको पूछा, तेरे को तर डबल पूछा. तू बाजारला येणार का?
हा
बरं, आज माल कुठला घेते या?
घेते ना, मी जगामध्ये चाललेला, हा जगात चाललेलाच घेणार आहे.
काय घेते या? जगात चालले बा. हा, मग तुला लय गिरायक लागणार बाया.
आणि मग भ्रष्टाचार, जगात चाललेला अत्याचार, हा बलात्कार.
काय घेते माल? भ्रष्टाचार. आणि दिसते काय? अत्याचार. आणि गळ्यामध्ये दागिना आणि हे झाले का सगळे? येत आहे.
मावशी, सगळ्यांना विचारलं, तू काय घेतलं ते नाही सांगितलं.
हा, विचारलं की आता म्हातारे माणसाचं कशा करताय ग?
ए काय तुझा हात काय जळलं का काय रांड?
का ग?
अगं मावशी, तू माल काय घेतलं ते विचारलं.
हा, मी घेते की आज.
काय ग?
कोणी घेतला खावा, कोणी घेतला मेवा, मी आज घेतली की उरा बावा.
कुणी घेतला खावा, कुणी घेतला मेवा? ए रांड, तुझा बारका फेस पाडल का काय एखादा?
का ग?
हा म्हणते इथल्या काही रावा.
का?
मावशी, दुसरा माल घे बाई.
हा, पण मी माल घेतली आज.
काय घेते ग?
अगं तुम्ही तरण्या ताट्या मुले, तुम्हाला सगळ्यात लगे गिरायक लागणार.
हा, मी तरण्या ताठ्या मुली. हा,
आता माझ्या म्हाताऱ्या माणसाकडे गिरायक येणार आहे का?
तुझ्यासारख्याकडे तर लय गिऱ्हाईक आहे, पुढे बसलेलं सगळं तुझंच आहे.
कशाच माझ्यासारख्या गिरायक आहे ग?
नाही का?
मी आज माल घेतली उपासाचा, माल घेतली उपासाचा.
उपासाचा कुठल्या घेती ग?
हा, रताळ रताळ.
रताळा.
हा हा
मावशी, आम्ही सकाळी हिथं आलोया, आका बाजार ना बाजार हिंडले, रताळ काय रताळाची मुळी सुद्धा भेटली नाही बघ.
हा, बाजार ना बाजार इंडले रताळ.
अगं मुळी सुद्धा भेटली नाही
अगे बाकी सगळे रताळच आहे ती ग.
रताळा.
हा हा
मावशी, इकडं लय करपी लागली बघ.
हा, करपी ना अगं, तिकडे पाणी काय पडलंय ग?
आणि सगळा पुढचा भाग हिरवा हिरवा आहे बघ समोरचा,
हा, तिकडे पाणी भरपूर पोचलंय ग.
भरपूर पचलंय का मावशी?
हा हा,
अगं हे तर सगळा पाला पाचोळा आहे की ग.
अगे तुला पाला पाचोळा दिसतोय, सगळा पाला पाचोळा.
हे मला पाला पाचोळा दिसतोय.
आता पाला पाचोळा बघ जरा सारखी
असा पाला पाचला बाजूला सारायचा.
आणि माझ्या डोक्यात हात घालकी बघ राहता कसं लागतंय वर.
लागते रांड चावट कुठली. आणि नेसायला काय घेते ग?
निसती की आज बाया परकर निसती परकर.
काय ग? आता परकर कशा पाय नेसती ग?
आपल्याला कुठे जायचं आहे?
अगं यमुनीच्या ढोच्या पलीकडे मथुरीच्या बाजारला जायचंय.
जायचं नाही म्हणजे मग काय करायचं माहितीये का?
हा, काय करायचं?
जोत पाणी लागेल तू परकर वर करायचा, जोत पाणी लागेल तू परकर वर करायचा.
परकरवर करायचा, परकरवर करायचा.
अगं आंघोळीची आंघोळ बी होती या, खाल्ल्या बी पाणी जात या आणि चिमणी बी पाणी पिते.
आंघोळची आंघोळ होते या, खाल्ला मी पाणी जाते या. मावशी आणि दागिना ग काय ग?
हा दागिने घालते की. अगं नवरा माझा लय रगीत आहे,
तुझा नवरा लय तुला त्रास करतो तुला.
लय त्रास का तुम्हाला?
आणि तू तरी काय बारकी आहे का अवकाळ?
मला काय म्हणतो माहितीये का?
काय म्हणतो ग?
तू कुठं बी वाटायला पळती या.
तू वडाळच तितकी आहेस तर हिरवं धान पळालं की बाई पळालीच की.
मग हा त्यानं माझ्या गळ्यात का नाही मोठाची मोठा लोणाच बांधलाय का बाया.
हा, लोडणा घातलाय का?
हा
असू दे, तू लोडण्याच्याच लागीची आहेस.
हा वटून लय जाते म्हणून त्यानं लोणा बांधलाय.
झाली का तयारी?
झाली तयारी.
निघायचं का?
हा निघायचं.
चला.